अहमदनगर शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली, असा असेल पोलीस बंदोबस्त, तो वादग्रस्त फलक हटवला.
नमस्कार, मी धनंजय कानगुडे, शेतकरी मराठा कुटुंबातून येतो. मराठा आरक्षणाच्या चळवळीत 2006 पासून सहभागी आहे. अहमदनगरचे हबप अजय महाराज बारसकर यांच्यासोबत मराठा आरक्षणाच्या चळवळीत 2006 पासून आम्ही सोबत सोबत काम करतोय. त्यांना मी तेव्हापासून ओळखतो आणि त्यांचं जे काही आरक्षणातलं योगदान आहे त्यातला सर्वात कळस म्हणजे 2017 मध्ये त्यांनी उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली होती मराठा आरक्षणासाठी. त्या याचिकेला अनुसरून उच्च न्यायालयाने जो काही निकाल दिला होता त्याच्यानुसार दोन आयोग मराठा सर्वेक्षणासाठी, मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी नेमले गेले होते आणि त्यानुसार मराठ्यांना ते आरक्षणही मिळालं होतं. ते पुढे न्यायालयात टिकलं नाही, परंतु आरक्षण, मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी अजय महाराज आणि आम्ही त्यांचे सहकारी कटिबद्ध आहोत हे सिद्ध करण्यासाठी हे उदाहरण पुरेसं आहे. परंतु गेल्या काही दिवसात, गेल्या काही महिन्यात अजय महाराज बारसकर हे जणू काही मराठा आरक्षण विरोधी आहेत असं चित्र निर्माण झालेलं होतं. परंतु आम्ही काही सहकारी जे सुज्ञ शिकलेले मराठा आहेत त्यांना अजय महाराज बारसकर यांनी जे केलेलं काम आहे मराठा आरक्षणाच्या बाबत याविषयी कृतज्ञता होती, आहे आणि राहील. ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या याचिकेचा तो एक फोटो आणि त्यासोबत त्यांच्याविषयीची कृतज्ञता असा एक बॅनर आम्ही अहमदनगर शहरात प्रेमदान चौकात लावला होता. परंतु या बॅनरची काही लोकांना अडचण झाली. आता या बॅनरवर काय होतं तर अजय महाराजांनी केलेल्या कृतीविषयी कृतज्ञता, त्याविषयी त्या बॅनरवर कोणाविषयी काहीही टीका नव्हती. परंतु मनोज जरांगे पाटील यांचे जे समर्थक आहेत अहमदनगर शहरातले, यांनी पोलिसांना धमक्या दिल्या, पोलीस स्टेशनला जाऊन धिंगाणा घातला, शहरात दंगल होईल अशा धमक्या दिल्या आणि त्यामुळं पोलीस त्या ठिकाणी आले, तो बॅनर खाली उतरवला. तो बॅनर खाली उतरवण्यासारखे त्यात काय मुद्दे आहेत हे पोलीस काहीही स्पष्टीकरण देऊ शकलेले नाहीत. त्यानंतर बॅनर उतरवल्यानंतरही त्यांनी बारसकरांच्या घरी येऊन, पोलीस निरीक्षकांनी त्यांच्या घरी येऊन तुम्ही 2 दिवस शहरात राहू नका असा सल्ला दिला आणि शहराच्या बाहेर निघून जायला सांगितलं, नाहीतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असंही सांगितलं.
पोलिसांचं काम काय होतं? आम्ही जी कृतज्ञता एका कार्यकर्त्याविषयी व्यक्त केली होती ती आमची अभिव्यक्ती चुकीची नसेल तर तिला संरक्षण देणं हे पोलिसांचं काम होतं, सरकारचं काम होतं. परंतु आमच्या अभिव्यक्तीला पोलिसांनी अडथळा घातला. उलट आमच्या जीवाला धोका निर्माण होईल म्हणून शहराच्या बाहेर त्यांना जायला सांगितलं. पोलीस आमच्या अभिव्यक्तीचं संरक्षण करू शकत नाहीत, आमच्या जीविताचं संरक्षण करू शकत नाहीत. ही लढाई चालली कुठं? ही दंडेलशाही आणि झुंडशाहीकडे वाटचाल सुरू आहे. आम्ही महाराजांचं अभिनंदन यासाठी केलं होतं की ते संविधानिक मूल्याच्या चौकटीत राहून कुणालाही न दुखावता, कोणाच्याही हितसंबंधाला बाधा न येता मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करतायत आणि आम्ही त्याच मताचे आहोत. शिवाजी महाराजांनी शत्रुत्व पत्करलं होतं, पण कोणाशी पत्करलं होतं? शोषकांशी. जे लोक खालच्या लोकांना, तळातल्या लोकांच्या अधिकाराचं हनन करतात त्यांच्याविषयी महाराजांनी शत्रुत्व पत्करलं होतं. आम्हीही मराठा आरक्षणासाठी जी काही लढाई केलेली आहे ती सरकारसोबत केलेली आहे, कारण सरकार ओबीसी आयोग नेमन पहिल्यापासून, घटना लागू झाल्यापासून आतापर्यंत ओबीसीचं आरक्षण लॉजिकल एंडला गेलेलं नाही. यासाठी आम्ही सरकारसोबत भांडलो, त्या यंत्रणेसोबत भांडलो. कुठल्याही समाज घटकासोबत आम्ही कधीही वैर बाळगलं नाही किंवा वैर पत्करलं नाही. परंतु सध्या जे काही जरांगे यांच्या नेतृत्वात सुरू आहे त्यांनी समाजात दुफळी निर्माण होत आहे आणि आरक्षण मिळणं तर दूरच, असलेलं EWS गेलेला आहे. हा एक वेगळा विषय आहे, त्यावर आपण वेगळं बोलू. परंतु अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि जीविताचं स्वातंत्र्य करण्यासाठी सध्या पोलीस आणि सरकार अपयशी ठरलेले आहेत. हे संविधान पुन्हा रिस्टोअर व्हावं, लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य असावं, त्यांच्या जीविताला कोणीही झुंडशाहीनी धोका निर्माण करू नये यासाठी सरकारने आणि पोलिसांनी काम करावं. मराठा बांधवांनी आणि इतर बांधवांनीही त्यासाठी सहकार्य करावं असं मी संबंधितांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.